वडिलांचे रूप घेऊन कावळा घरावरती आला आणि ताटातील मेनू पाहून खूप बोलावं वाटलं त्याला. मला ताप येत होता तेव्हा आणली नाही एक गोळी, आज कशाला वाढता पुरणाची पोळी? भांडण करत होते माझ्यासंग दिसले खरे रूप, कशाला वाढता आता गावरान तूप? चटणीवर तेलासाठी होत नव्हते राजी, कशाला वाढता पात्रावरती भजी? प्रेम नाही जिव्हाळा नव्हता नाही दिली साथ, आज कशाला वाढता पात्रावर तुम्ही भात? जबरदस्ती अंगठा घेऊन केली तुम्ही वाटणी, कशाला वाढता आता पात्रावर आज चटणी? हिस्सा वाटणीसाठी केली बहिणीसंग दुरी, आज कशाला वाढता आहे पात्रावरती तुम्ही पुरी? आयुष्यभर ठेवली माझ्याबद्दल अडी, आज कशाला वाढता आहे तुम्ही पात्रावरती कढी? वेगळा राहिलं तेव्हा नाही दिसला कधी दिला कधी धीर, आज कशाला वाढता आहे तुम्ही पात्रावरती खीर? सणासुदीला आणले नाही कापड, आज कशाला वाढता पात्रावर तुम्ही पापड? आजारी असताना तुम्ही नाही धुतली कधी सतरंजी, आज कशाला वाढतात पात्रावरती तुम्ही करंजी? तेरावे मोठे करण्यापेक्षा जिवंत असताना ठेवले नाही लक्ष, आज खरंच तृप्त झाला असता माझा आज आमचा हा पितृपक्ष. आई बाबा मिळून तयार होत असतो पितृपक्ष, बऱ्याच घातरा घरांमध्ये मात्र झाला आहे तो विरोधी पक्ष. सांगून देतोय तुम्हाला राहावे सदा ज्येष्ठाप्रती दक्ष, नाही तर नाही तर करावे तैसे भरावे, इतिहास आहे रे साक्ष.